हाय, नमस्कार. बापा, पहिला नंबर मारला <laughs> आज आरती ताईनं पहिला नंबर. झालाय का सर्व कामं वगैरे? हो, आता जेवण वगैरे झालं आणि live चालू केली. विचारच होता तुला लिंक सेंड करायचा, तेवढ्यात तू आली. मनीषा बाई, कुठं आहे तू? इकडेच आहे ना मी समोर तुझ्या. जाऊ दे, आज मग अवतार काही चांगला नाही आहे. काय बघती मले, लोक म्हणतील पारशी येऊन बसली. जेवलीस का तू? आरतीताई, जेवण झालं तुझं?
मी परत जाणार आहे म्हणून पहिला नंबर <laughs> मारला. बरं बरं, चालेल चालेल. परत जाणार आहे का? आज उशिरा आली तू लाईव्हवर. हां, आज उशिरा लाईव्ह चालू केली अडीच वाजता. जेवण वगैरे बाकी होतं, मग माऊचं पण जेवण बाकी होतं, सर्व आवरलं मग आली. बापरे बजाज दादा नमस्कार. नमस्कार बजाज दादा, खूप दिवसानंतर आले लाईव्हमध्ये. कसे आहात तुम्ही? कोण आहे सांग ताई. भगवान सोनवणे. शुभम दादा आहे की काय? शुभम दादाच दिसतो. बजाज दादा मध्ये like done, thank you Bajaj दादा. कसे आहे तुम्ही? तब्येत वगैरे बरी आहे? बाई तुझा अवतार कसाही असो पण आवाज तर तोच आहे ना. <laughs> हां, आवाज तोच आहे. <laughs> मनोज लाईव्ह घेत नाही का? नाही नाही बजाज दादा, मनोज दादा लाईव्ह नाही घेत सध्या. आता तो काय म्हणे, शेर आएंगा लोटके लोटके आएंगा शेर असा म्हणतोय तो आता सध्या. काय दिमागात चालू आहे काय माहिती त्याच्या सध्या तरी. शेर आएंगा म्हणे, कब आएंगा क्या मालूम. अभी आ रहा है धीरे धीरे. व्हिडिओ चांगले का टाकतोय तो, त्यानं काही नवीन टेक्निक यूज केली. तर लाईव्ह वगैरे घेत नाही बजाज दादा तो जास्त आता. नाही आता जेवण करते. ओके, काय जेवण केलं आरती ताई? काय स्वयंपाक केला? बोलत का नाही ताई? नाव का बरं असं म्हणत नाही? बोलत का नाही ताई? नाव नाव का बरं असं म्हणत नाही? बोलते ना, बोलते. बोला दादा, बोलूच तर राहिली मी. दाजी आता गेले ड्रायव्हिंग क्लासला, मग मी आले इकडे. म्हणाले सुरुवात आपण करावा आणि जावा. <laughs> ओके ओके, तू करून घे जेवण वगैरे करून घे, मग ये वाटलंस तर लाईव्हमध्ये. लाईव्हवरती येतो का तुमच्या? हो हो येतो येतो बजाज दादा. काही काम आहे का? असेल तर मी सांगेल त्याला, पर्सनल वगैरे सांगेल, नाही आला तरी पण. तू काय बनवले आज जेवण म्हणू? मी आज हे चिकन खाल्लं आज. चिकन पार्सल आणलं होतं काल ती दाजीनं तुझ्या, तर आज तेच खाल्लं. बजाज दादा काही प काम आहे का तुम्हाला? असेल तर मी बोलवते त्याला, वाटलंच तर लिंक वगैरे सेंड करते. आला तर येऊन जाईन तो लगेच, काम असेल तर. तुझ्या लाईव्हचं नोटिफिकेशन तुझ्या लाईव्हचं नोटिफिकेशन आलंच नाही मला. सहज तुझ्या चॅनलवर आले तर लाईव्ह चालू दिसली. हो, काय माहिती मग का बरं नाही आलं तुला नोटिफिकेशन.
आत्ता चालू केली मी. मी चालू केली दोनच मिनटं झाले आणि तू आली लाईव्हमध्ये. एक की दोनच मिनटं झाले लाईव्ह चालू करून. सी सीवाले लाईक कमेंट करा बाबांनो. सी सीवाले कमेंट करा. तू काय भाजी केली आज आरतीताई? सी सी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. सहा लाईक झाले, कमेंट तर फक्त दोनच जणांनी केले. छान, आज तर भाजीच मग जेवण, भारीच मग जेवण. हां, त्यांनी काल दी लेट आले होते, मीटिंग होती तर मग त्यांना तिकडूनच पार्सल घेऊन आण आलं आले होते. मी आज इडली बनवली आहे. अरे वा, क्या बात है. तू तर माझ्यापेक्षा भारी जेवण करते मग आज. मला आवडते इडली सांबार. नमस्कार ताई, नमस्कार. गुल्ले साहेब नमस्कार. टकली मावडी काय करते? गेली खाले खेळते. टकली मावडी खाले खेळते, आताच गेली. आता तिचे भाऊ शाळेतून येतील. स्नेहल आली. जय भीम, जय भीम स्नेहल, कशी आहेस ग तू? आणि डुग्गू सोनू कसे आहात? कालदी पण तुझी ले अर्जंट ना काही नाही, त्याला आल्यावर म्हणा की मॅसेज चेक कर बजाजचा. ओके ओके, सांगेल सांगेल बजाज दादा, नक्की सांगेल. तुम्ही कसे आहात? तुमचं जेवण वगैरे झालं बजाज दादा? ताई तुम्ही कुठून बोलताय? मी भुसावळवरून बोलते दादा, तुम्ही कुठून आहात? मी मस्त ताई. आणि स्नेहल, डुगू सोनू कसे आहात ग? काय झालं, तू काही सांगितलंच नाही. कालदी पण खूप वाट बघितली तुझी लाईव्हमध्ये स्नेहल येईल म्हणून. स्नेहल तुझे बाळ कसे आहात? आरती ताई म्हणते हो आहेत आता छान. हॉस्पिटलमध्ये नेलं होतं की काय? ताई तुम्ही कुठून बोलतायत? दादा मी जळगाव खानदेशमध्ये भुसावळ आहे तिथून बोलते. ॲडमिट नाही केलं ग. नाही केलं का? आता बरं वाटते का मग त्यांना? नाही, मी वाशिम जिल्ह्यातील आहे. ओके. आरती ताई आहेत आता छान. बाहेरचं झालं होतं ग. हां, नेलं होतं का मग बाहेर? ओके स्नेहल, झाले का जेवण तुझे? आणि बाळ काय करतात? बाई वाट बघितली बघितली तुझी आणि तू काही आली नाही मग काल दी लाईव्हमध्ये. म्हटलं स्नेहल बोर झाली वाटते आपल्यासोबत बोलून. हॉस्पिटलला घेऊन गेले होते पण आता छान आहेत. ओके, झालं असेल, नजर वगैरे लागली असेल, बाहेरचं असेल.
बरं स्नेहल, रोज नजर काढत जा बाळाची. हां, नजर काढत जा रोज आणि जास्त करून तर बाहेर नको पाठवू बाई बाळांना. तू जास्त बाहेर पाठवते त्यांना. ठीक आहे ताई, मी लाईक करून शेतात जातो. ओके ओके दादा, चालेल चालेल. जेवण झालं, मी मम्मीकडे आहे. मम्मीकडे गेलेली आहे का? Okay okay. Live done. Okay ताई, thank you साहेब दादा. हो आरती ताई, रोज काढते नजर. चल येते मी, बाय, काळजी घ्या. भांडे घासून जेवण करते मग येते. हो हो आरती ताई, ये तू जेवण वगैरे कर आणि घरातले कामं कर, मग ये. आहे मी अजून. आता ते काजल येईन, शेवंताबाई येईन, तीन वाजता येतील त्या, बरोबर टपकतील तीन वाजता. अजून पंधरा मिनटं टाईम आहे त्यांना यायला. लाईक डन सात नंबर. Thank you Snehal. काय जेवण केलं स्नेहल आज? आरती ताई, का ग लेट जेवण? ते दाजी आता गेले बाहेर, म्हणती ती ड्रायव्हिंग शिकायला, म्हणून त्याच्यामुळे तिला लेट झाला आज. माझी माऊ काय करते? माऊ खेळते स्नेहल. तुमच्या सासऱ्यांची तब्येत कशी आहे ताई आता? हो बरी आहे बजाज दादा, आता चालता पण ते. त्यांची तब्येत वगैरे बरी आहे आणि आता चालता फिरताय. आज डाळ पकवान, किचन फ्राय, भेंडी आणि चपाती. अरे वा, भारी बाई. नॉनव्हेज असतेच पण ना स्नेहल, डाळ भात काही करू तू, पण नॉनव्हेज असतेच. अगं असंच उशिरा झाला बाई, तीन चार दिवस झाले, लय उशीर होत आहे. हम्म. बसत अशीन आराम करत मस्त आणि मग उशिरा स्वयंपाक करत असीन, उशिरा सर्व करत असेल. काय झालं ग मनू ताई? लवकर करत जा जेवण. काही नाही स्नेहल, काय होईल, काही नाही ग, चालू आहे. काल ती आठवण येत होती तुझी लाईव्हमध्ये, तर आठवण काढली होती स्नेहल आली नाही, बाळांची पण काळजी वाटत होती. तुझ्या सासऱ्यांना काय झालं? अगं माझ्या सासऱ्यांचा ॲक्सिडेंट झाला होता ना, तर त्यांचे पाय फ्रॅक्चर झाला होता, तर त्यांचे दोन ऑस ऑपरेशन झाले होते. खूप दिवस झाले, आता दोन महिने झाले, दोन महिने झाले तेव्हाची गोष्ट आहे ती. बाय, जमलं तर येते लवकर. हो हो आरतीताई, जेवण वगैरे कर आरामशीर, जमलं तर ये, नाहीतर मग लाईव्ह कट झाली तर ठीक आहे, उद्या ये जो, नाहीतर संध्याकाळी ये जो, आहेच मी. तू कर आरामशीर जेवण वगैरे, कामं वगैरे. बाई कधी दोन महिने झाले ग स्नेहल. आहे ना आता छान? हो आता छान आहे, आता चालता पण आहे ते. त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता, फिरायला गेले होते. रोज सकाळी त्यांना आदत होती बाहेर फिरायला जायची. तिकून जाता जाता स्कूलमध्ये पोरीला घेऊन बाईकवरती एक माणूस जात होता, त्या त्याने असं थोडंसं धक्का लागला, त्यांच्या वयानुसार ते खाली पडले होते, तर पाय फ्रॅक्चर झाला होता. संध्याकाळी ये की आरती ताई.
संध्याकाळी ये की आरती ताई, तेच ना. आरामशी जेवण वगैरे कर, जमलं तर ये, नाही तर मग संध्याकाळी ये जा. स्नेहल, तू त्या हिच्या ऐश्वर्याच्या लाईव्हमध्ये जाते का? ऐश्वर्याच आहे वाटते तिचं नाव. काय नाव आहे तिचं? हम्म, ऐश्वर्याच आहे वाटते, ऐश्वर्याच नाव आहे तिचं. तिच्या लाईव्हमध्ये जाते का ग तू? चला कमेंट करा सर्वजण, पटापट पटापट कमेंट करा. ला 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 ला. स्नेहल कमेंट कर ग. गेली की काय आहे की गेली स्नेहल? चला कमेंट करा सर्वांनी.
वैभव दादा हाय हाय वैभव दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे? स्नेहल काकू हॅलो. बापरे काकू, तुम्ही तर डायरेक्ट काकूच करून टाकलं वैभव दादा. तिद्दूचं डायरेक्ट काकूच. कशा आहात ताई साहेब? मी मस्त आहे वैभव दादा, तुम्ही कसे आहात? जेवण वगैरे झालं का तुमचं? चला पटपट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा सर्वांनी. कमेंट करा, चला पटपट कमेंट करा. चला कमेंट करा सर्वांनी पटापट. लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा.
चला या पटापट कमेंट करा.